कशी चालली, कशी चालली प्रॅक्टिस? हा, खतरनाक. ए, नीट जाण काय.
अहो भाऊजी म्हणतात मी काय तसले ऑर्डर फिडर मसाला पिसाला मी करणार नाही म्हणून.
का?
काय माहिती का?
ए, तुम्ही प्रॅक्टिस करा, आलोच मी. हा हा, काय झालं आता ह्याला? काय रे बावड्या, काय झालं? काय झालं? काय काय झालं? काय करतोय?
हे का असं स्टॉप होतंय जागेवर. तुला कालच सांगितलंय की ह्याचं काय होतंय. हो का? पुढले प्रोसेसच काय होत नाही.
कस काय बरं?
हो की कॅमेरावर आला तर वरच थांबतोय, गुर्र होतंय आतमध्ये. सांगतोय काय, आता झालंय 5 वर्ष झालंय मोबाईलला.
पूजा म्हणत होते की ते भाऊजी ऑर्डर लिहिणार नाही तर
मग कसं लिहू मी सांगतो.
जाऊ दे तिकडं, थपला ते करत नाही तर बसल काहीतरी म्हणत.
अरे गिरायकाचं फोन आलं.
हा.
हा, फोन उचलला, हॅलो केलं, जागावर थांबतोय.
हा.
आणि आडवी लाईन येते, कर वाजतोय आणि जागावर बंद पडतोय.
अरे वापर की मग आता ह्याला सॉफ्टवेअर मार.
सॉफ्टवेअर 4 वेळा झालं मारायचं, नवाच मोबाईल आहे. आणि झालं की आता हे म्हातारं झालं की पाक.
नवा कुठं तवा, आता ह्याला 5 वर्ष झाला की मीच घेतला होता स्टार्टिंगला ह्याला.
अरे पण झालं की आता 5 वर्ष. बॅटरी 5000ची होती तुला सांगतो ह्याला. आता चार्जिंग त्या दिवशी गेलो तिथं हे करायला कुरिअर मध्ये मसाला टाकायला आणि त्याचा फोटो काढून घेतलं. ज्या ज्याचा मसाला टाकलंय घेतले तर त्यांना फोटो पाठव गेलो, 10% चार्जिंग होते. नुसतं नेट चालू केलं किती वर यावं?
किती वर?
तर 9, 7, 8 लगेच तुला 3 वरच डायरेक्ट चार्जिंग.
चार्जिंग.
आणि दोनच फोटो काढ आणि फोटो काढायला लागलो असं जागावर थांबतोय फोटो, जागावर कॅमेरा किती पण असं असं हलव हलव काय कर, काहीच होईना, जागावर बंद पडून गुर्र होतोय. आणि तुला गेल्या आठवड्यात सांगितले काल पण. आणि गिरायकाचं कस्टमरचं फोन आलं, असा घेतला, असं बोलायला लागलं ना, हा बोला की ताई, हा आई साहेब मसाला झालं एवढंच, जागावर थांबतोय. कधी कधी पुढं बोलतोय बोलतोय असं असं आदळायला लागतोय, तेव्हा मग परत त्याला उघडतोय.
बरं घेऊ तुला पुढच्या 2-3 महिन्यात फोन.
2-3 महिना?
2-3 आता पैसे कुठे आहेत तेव्हा तुला?
हा, तोपर्यंत तुला सांगतो ही होऊ दे.
काय?
कस्टमर जाऊ दे. मी पण काय करतो माहितीये का एक 2-3 महिन्यानं जसं ऑर्डर येते ना आणि जसं माझं बोलणं होईल ना तसं मी बोलतो, काय नाही अडचण.
हा. बरं काय आता काय घ्यायला काय बाबा, काय पैसे इथं बघा, थोडंसं सासू दे.
ते बघ ना, तुला लाईव्ह दाखवतो, थांब की एक मिनिट. आता हे बघ, असं फोटो काढला.
हा.
हा, हो का? हे बघ.
हा.
हो का? हे बघ, हो का? हो का? हे बघ. आणि कसं मी पाठवू फोटो, कसा कॉल घेऊ बघ, लाईव्ह आहे. मी काय खोटं बोलतोय होय? हो हो का? आता हो साईडचं बटन दाबतो, हो की बघ आता. हो का? दाबलं, हो का? आता गेला, मनाने बोलला स्विच ऑफ.
स्विच ऑफच पडला का?
हो हो, निघला. आणि हे असं झालं, मी कशा ऑर्डर करू?
खोट आहे का?
बरं, माझा वापर धर.
कोणाचा?
हे धर.
तुझा राहू दे तुझ्या पैसे बाबा.
वापर की माझा, बघू माझा. काय
अहो, हे असं होतं या, मी सांगतो, एक काम कर. तो आता माझं सिबिल खराब आहे, तुझ्या सिबिल
तुझं तर सिबिल पहिल्यापासून खराब.
अरे माझं समजा माझं आयुष्यच खराब झालं या सिबिलचं, तू काय घेऊन बसलाय हा?
हा, बरं चल मग घेऊन दुसरा मोबाईल जाऊ दे बाबा.
तू मोबाईल घे मला तू. आई बाकीचं ओके, एवढं लिहित लिहित आणलं इथं नंबर आहे. ती 4 किलो मसाला परत आलता रिटर्न. ती परत रिटर्न पाठव. हो इथं बघ, ही खून करायची राहिली.
नाही, खून नको करू, मी लिहिले आता हे लिहायचंय अजून.
मग हे समजा मला त्या मोठ्या वहीत काढतोय. हे रजिस्टर दुसरं आहे आपलं समजा मसाल्याचं, बघितलं ना? हे रजिस्टर इकडे, A to Z register इकडे, ती कच्चं रजिस्टर आहे आणि ज्यांचा मसाला पोचला नाही पोचला ते समजा रजिस्टर इकडे आहे.
बरं ठीक आहे, जाऊ दे, असू दे, चल.
हा. मग बघितलं ना आता कसं होतं?
हा, चल. बरं चल चल, ठीक आहे, चल आणू, जाऊ दे मोबाईल.
आता आता ओपन करायला लागतो का आता? झालं ओपन.
मला कोड माहित झालाय आता.
अरे कोड काय तुला सांगतो, आणि तू जर म्हणत असला परत बघून उद्या बघू.
बरं चल की घेऊ मग, चल.
लगेच.
हा चल चल, आता काय, आता तू अंड्यावर आलाय तर काय आता.
अंगावर यायचं नाही, जी ओरिजिनल परिस्थिती तुला सांगतोय.
अरे हाय की मग तुला म्हणलं की आयफोन जर वापर.
मोबाईल फोन बोलत बोलत हॅलो बोला, आई साहेब मसाला, हा दादा मसाला आम्हाला पुण्याला ऑर्डर करायचा आहे, कसा किलो आहे? स करूस तर 700 म्हणूस तर ती बाय गुत्ती समजा गुत्त आणि मग ते ह्यांना लय माझं हे फोन उचला नाही, लय धंदा होतो ह्यांचा, गिरायकाची गरज नाही. आणि परत मी केला हॅलो बोलाय नाही, राहू दे आता, तुम्ही आमचा फोन कट केला, आम्ही काय तुमचं व्हिडिओ बघून घेतो, आम्हाला काय मसाला भेटत नाही होय. अहो ताई तसं नाही, मोबाईल शिचवा गप्पा, तुम्ही एवढं मोठं आणि तुमचं मोबाईल बंद पडतंय, नका करू. अरे काय करू मी?
बरं चल घेऊ मोबाईल, चल.
अहो कसं होतं या?
चल तर चला मित्रांनो, बघू आता मोबाईलची गरजच आहे. मोबाईल माझा घे म्हणलं तर काय घ्याय नाही.
तुझा कशाला, तुझा 2 लाखाचा, 2 लाख गप्पी मध्ये आली का जाईल करायला?
माझा देते की तुम्हाला?
हा? बघितलं का कशी करते या?
बरं जावा, नवीन मोबाईल घ्यावं घेऊन
म्हणजे मोबाईल झालं तिथं मध्ये मध्ये येते आणि बघते माझ्याकडे.
अहो, माझा दिला असता, मी नवीन घेतला असता असं म्हणलं.
बघ, आण आण तुझा, आण.
नको, जाऊ द्या, तुम्हालाच घ्या.
बघितलं का कशी करते या?
बरं चला मोबाईल घ्यायला जाऊ, चला.
त्याला सांगितलं ते सिबिल माझं.
बघू. ए पोरांनो,
मोबाईल घे म्हणलंय.
करा प्रॅक्टिस करा.
घेतलं तर चांगलं घ्यायचं, तसलं 10-20 हजारात घ्यायचं नाही बरं का.
हा बरं नाही झाला होय. आता त्याच्यामध्ये प्रॅक्टिस करा, परफेक्शन पाहिजे मला. फक्त डान्स बसून नाही, त्याचं रिपिटेशन मारा, ठीक आहे? रिपिटेशन मार, मला उशीर लागल, मग तू मामा संग जा. हा.
मोबाईल वापरायचं काय नाही ह्याचं, पण तुला सांगतो ह्याची बॅटरी उतरते, बंद पडतोय, हे होतो.
बरं चला, कळ कळ मला तुझं दुखणं ते कळ कळ दुखणं, चल घे गाडी.
ह्या बघा, आणलं बघा मॉलला ह्याला बावड्याला. आता घे तुला जसला पाहिजे तसला मोबाईल.
आले.
चल. हा?
रेनोचा आलाय 14.
अरे म्हणजे तू काय बघून ठेवलंय काय आधी?
नाही, रेनो 14 मॉडेल आलंय चांगलं. दुसरं आलंय ह्याचं योचं.
होय.
योचं आलंय, तुला सांगतो एक्स
कुठला?
200 FE आलाय, आता लॉन्च झालाय. दुसरा आलाय ओप्पोचा.
होय, कुठला घ्यायचा? मला वाटतं तो बघून ठेवल्यात काय की मॉडेल सगळं.
लॉन्च झालं नाही तो आता. ओप्पोचा झाला आणि योचा, दोन लॉन्च झालेत मोबाईल. हे बघ सिस्टीम.
कुठला?
एकदम 50-50 mmच्या, तर तुला सांगतो ही लेन्स आहे इथं.
हा, लयच माहिती पटवून सांगतो. हेच घ्यायचं आहे का?
हे बघ, आणि दुसरी गोष्ट, लुक पण छान दिला, लुक ॲपल सारखा दिलेला.
हा, काय प्राइस आहे याची?
लाईट वगैरे समोर.
54,999 म्हणजे 55.
आणि ह्यातला दुसरा घ्यायचा आपल्याला.
कोणचा?
ह्याच्या पुढला मॉडेल घ्यायचा.
ह्याच्या पुढलं तू हे किती जीबी?
5,000चा फरक.
16 512 आहे का हे? मग हाच ठीक आहे ना.
16 500. हा.
16 GB RAM, 512 GB.
पण हा आता दाखवलेला हा कुठला, हा किती या?
तो 12 200.
12. तर फायनल मोबाईल घ्यायला आलोय. इकडं योचं नवीन मॉडेल आलेलं आहे. योमध्ये X200 FE, तर तो लॉन्च आता झालेला आहे आणि इथं 2-3 दिवसापूर्वी आलेला आहे. तर मला आवडलेला आहे तो. तो त्याची माहिती पूर्ण देते ती. आणि ह्यामध्ये 12 256, 12 आणि 16 512 तो घ्यायचा आहे आपल्याला पुढलं. आणि या पुढलं सुद्धा हे आलंय, पण ह्याला इज्जत घालवली चायना सारखं हे करून.
<laughs>
म्हणजे किमती जास्त आहेत. लय भारी ह्याला तर क्वालिटी त्यापेक्षा जबर आहे. पण विषय लुक नाही.
पाठीमागचं जे बॅकग्राऊंड वगैरे पूर्णपणे.
बघ आता, बघ आता.
झालं का रे तुझ्या मनासारखं?
हा.
झालं का मनासारखं? घेतला मोबाईल शेवटी मागं लागून लागून.
घेतलं की.
हे घेतली मी मशीन दाड्या करायला आणि काय आता मोबाईल एवढा घेतला म्हणला दाड्या करून पैसे वसूल करतो. कर ओपन, चल बघू कसं आहे ते. आमचा फोटो नाही काढणार, आमचा फोटो नाही काढणार.
व्हिडिओ असा.
हा, घेतलं.
हॅलो, ह्याच्यात नाही घेतलं.
व्हॉट्सअपला का?
आयफोन काढ.
हा, कवर काढा. आता कसं?
फायनली घेतला बघा बावड्याला मोबाईल. 60,000 रुपयाचा मोबाईल आहे. बागलं का आता?
बागलं की.
आता मसाला एक सुद्धा सोडायचा नाही, ऑर्डर बिडर कानकून करायचं नाही हो.
नाही.
हा, ठीक आहे.